नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती जाधव तुमच्या सर्वांचं विनंतीच किचनमध्ये स्वागत करते. आज मी बनवते मोड आलेल्या कडधान्याची उसळ. एकदम झटपट आणि खूप छान लागते. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला आवडेल. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर मी इकडे जिरे मोहरी छान तडतडू दिले. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकायचे. यानंतर मी यामध्ये कांदा टाकून घेतलाय. छान याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहा, आता कांद्याचा कलर चेंज झाला आहे, थोडासा ब्राऊन कलर आला आहे. यामध्ये आपण आता टाकून घेऊया टोमॅटो. छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो आणि कांदा परतून घ्यायचे. आता मी यामध्ये हिरवी गार कोथिंबीर टाकून घेते. पुन्हा याला एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. आता हे घरगुती मसाले टाकून घ्यायचेत. माझा घरचा मसाला आहे लाल तिखट, हळद आणि किचन किंग मसाला मी वापरला आहे यामध्ये. आता छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हळूहळू याला तेल सुटायला सुरुवात होते की लगेच आपण यामध्ये उसळ टाकून घेऊया. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि आपल्याला हे परतून घ्यायचं आहे छान. छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहा, आता याच्यावरती मी पाण्याचा शिंतोडा मारू मारून घेते आणि नंतर आपल्याला वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे उसळ शिजवून घ्यायची. पहा, मस्त उसळ आपली बऱ्यापैकी शिजली गेली आहे. मी पुन्हा एकदा याला वाफ द्यायला ठेवलं होतं. पहा, आता पुन्हा एकदा आपल्याला वाफ द्यायची आहे आणि ही पहा उसळ आपली तयार आहे. कशी झाली नक्की सांगा आणि तुम्ही नक्की करून पहा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.